सायप्रस, कॅनडा आणि क्रोएशियाच्या पाच दिवसांच्या दौऱ्यात पहिल्या टप्प्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी सायप्रस इथे दाखल. सायप्रसच्या अध्यक्षांसोबत करणार द्विपक्षीय चर्चा. तीन देशांचा दौरा म्हणजे दहशतवादाविरुद्धच्या भारताच्या लढ्यातील भागीदार देशांचे आभार मानण्याची आणि जागतिक सहमती निर्माण करण्याची संधी, पंतप्रधानांचं निवेदन. पुणे जिल्ह्यातल्या मावळ तालुक्यातल्या कुंडमळा इथे इंद्रायणी नदीवरचा पूल कोसळून झालेल्या दुर्घटनेत दोन जणांचा मृत्यू, बत्तीस जण जखमी, बचावकार्य सुरू. दुर्घटनेबाबत मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केलं दुःख. राज्यातल्या नद्यांवरच्या सर्व पुलांचं स्ट्रक्चरल ऑडिट केलं जाईल, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली माहिती. कुंडमळा दुर्घटनेच्या कारणांची चौकशी करून देखभालीबाबत दुर्लक्ष झालेलं आढळल्यास संबंधितांवर कठोर कारवाई करण्यात येईल, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलं स्पष्ट. भाविकांना केदारनाथहून गुप्तकाशीला घेऊन जाणाऱ्या हेलिकॉप्टरचा गौरीकुंडमध्ये अपघात, वैमानिकासह सात जणांचा मृत्यू, मृतांमध्ये महाराष्ट्रातल्या एकाच कुटुंबातल्या तिघांचा समावेश. केदारनाथ हेलिकॉप्टर अपघाताची चौकशी डीजीसीए आणि विमान अपघात तपास ब्युरो करणार. पुढील सूचना मिळेपर्यंत चारधाम हेलिकॉप्टर सेवा बंद. आषाढी यात्रेसाठी मानाच्या दहा पालख्यांसोबतच्या एक हजार एकशे नऊ दिंड्यांना प्रतिदिंडी वीस हजार रुपये अनुदान वितरित करण्याचा शासन निर्णय जारी. इस्रायल आणि इराणचे परस्परांवर हल्ले सुरूच. इराणच्या हल्ल्यात इस्रायलमधल्या दहा जणांचा मृत्यू, तीनशे जण जखमी. आणि इराण इस्रायलमधील संघर्षाच्या पार्श्वभूमीवर आज मस्कत इथे होणारी अमेरिका आणि इराणमधील अणुवाटाघाटीची सहावी फेरी रद्द. ही अणुचर्चा निरर्थक असल्याची इराणची टीका.